राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त SR Dalvi foundation यांच्या माध्यमातून क्या भांडिया माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल या शाळेमध्ये विज्ञान शैक्षणिक साहित्य निर्मिती कार्यशाळा विद्यार्थ्यांच्याकरिता आयोजित केली. या कार्यशाळेचं उद्घाटन विद्यालयाचे प्राचार्य श्री माळी सर तसेच पनवेल चे गटशिक्षणाधिकारी मोहिते साहेब, त्याचबरोबर नवनाथ साबळे साहेब, श्रीवर्धन चे गटशिक्षणाधिकारी, तसेच शिक्षण खात्यातील इतर अधिकारी आणि कर्मचारी वर्ग या कार्यशाळेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि विज्ञानाची आवड त्यांच्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी ही कार्यशाळा आज शाळेमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. या ठिकाणी दळवी Foundation च्या वतीने सर्व शिक्षकांना शैक्षणिक कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका विनामूल्य वाटप करण्यात आली. त्याचंसुद्धा छायाचित्रीकरण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्व शिक्षकांच्यासाठी QR code उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि सर्व शैक्षणिक माहिती त्यांना यूट्यूबच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. अतिशय चांगला असा हा प्रयत्न आहे. शिक्षकांच्यासाठी सुद्धा पत्रकार बंधू काहीतरी करता आहेत आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी निश्चितपणे त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यातली ही कार्यशाळा भाटिया विद्यालयामध्ये संपन्न झालेली आहे. यामध्ये 72 पोरांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये विद्यार्थी होते, विद्यार्थिनी होत्या, काही विज्ञान शिक्षकांनी सुद्धा आपला सहभाग नोंदवला आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी शैक्षणिक साहित्याची निर्मिती करून दाखवली आणि त्यांच्याकडे असलेले जे काही कलागुण आहेत, कौशल्य आहेत, त्यांनी आपल्या या पोस्टरच्या माध्यमातून, वैज्ञानिक संकल्पना मांडण्याचा तिथे प्रयत्न केला आणि या विद्यार्थ्यांना नियमितपणे आमचे सर्व सहकारी शिक्षक हे मार्गदर्शन करत असतात. त्यांचं मार्गदर्शन मोलाचं आहे आणि हे मोलाचं मार्गदर्शन भाटिया विद्यालयातील सर्व शिक्षक, सर्व अधिकारी, मुख्याध्यापक असतील, उपमुख्याध्यापक असतील, पर्यवेक्षक असतील आणि सर्व विज्ञान शिक्षक आणि इतर सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना वेळोवेळी ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतात, त्या प्रकारे विद्यार्थी हे नियमितपणे या सर्व कौशल्यांचा उपयोग करून त्यांनी साकारलेली कलाकृती आपल्याला या समोरच्या छायाचित्रामध्ये बघायला मिळते. नव्हे तर अजून बरेच विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे अतिशय सुंदर असे विज्ञानाची प्रतिकृती त्यांनी तयार केलेली आहे. असे आमचे विद्यार्थी पुढे वैज्ञानिक दृष्टिकोन समोर ठेवून एखादी आमच्या विद्यालयातून शास्त्रज्ञ होऊ शकेल, अशी अपेक्षा पत्रकार बंधूंनी बाळगली आणि विद्यालयाने सुद्धा सकारात्मक असा प्रतिसाद दिला. निश्चितपणे हा स्तुत्य असा उपक्रम आमच्या विद्यालयात आयोजित करण्यात आला, त्याबद्दल पत्रकार बंधूंचे विद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. तसं पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये निबंध स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा अन्य प्रकारच्या चित्रकला स्पर्धा असतील किंवा शासकीय स्पर्धा परीक्षा असतील, या सर्व परीक्षा आमच्या विद्यालयामध्ये आयोजित केल्या जातात आणि आमचे विद्यार्थी त्याच्यामध्ये यशस्वी होतात. मग ती शिष्यवृत्ती परीक्षा असू दे, NMMSची परीक्षा असू दे किंवा शासकीय क्रीडा स्पर्धा असू दे, या सर्व स्पर्धांच्यामध्ये भाटिया विद्यालयातील विद्यार्थी आपल्या अंगी असलेले कलागुण, आपल्यामध्ये असलेलं कौशल्य दाखवतात आणि प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवून राज्यस्तरावरती बक्षीसपात्र आमचे विद्यार्थी ठरलेले आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने SR Dalvi foundation यांनी एक मोलाचं सहकार्य आम्हाला केलेलं आहे आणि शैक्षणिक दिनदर्शिका उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचंसुद्धा विद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आमची ही कार्यशाळा अतिशय उत्तम प्रकारे आमच्या या भाटिया विद्यालयामध्ये संपन्न झाली. सर्व सहभागी शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, त्यांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. या कार्यशाळेसाठी विद्यालयातील प्राचार्य श्री माळी सर यांनी खास करून वेळ आणि शाळा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल प्राचार्यांचं दळवी Foundation च्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आले.
निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये पाचवी ते सातवीचा एक गट आणि दुसरा आठवी ते दहावी असे दोन गट करण्यात आले. यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकांना SR Dalvi फाउंडेशनतर्फे बक्षीस देण्यात येत आहे. या आपल्यासमोर शिक्षकांनाही दिनदर्शिका वाटप करण्यात आलेली आहे. प्राथमिक शाळेचेही सर्व शिक्षक, शिक्षिका हे देखील या ठिकाणी उपलब्ध झाले. त्यांना देखील आपण या SR Dalvi फाउंडेशनमार्फत दिनदर्शिका वाटप करण्यात आलेली आहे.
आणि सर्व विज्ञान शिक्षकांचे सुद्धा आभार मानून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. धन्यवाद.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV news channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.